आदरणीय व्यासपीठ, माननीय Solanki sir, Gunjal sir, Madke madam, Jagruti madam व इथे समोर उपस्थित असलेले माझे विद्यार्थी व पालकवर्ग यांना माझा मनपूर्वक नमस्कार. आज जिजाऊ फाउंडेशनचा सातवा आपला लेक्चरचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आपण मुलींसाठी वर्षातनं दोनच कार्यक्रम राबवत असतो. त्यामध्ये आपला हा एज्युकेशनल मटेरियल डिस्ट्रीब्युशन आणि दिवाळी असे सर्वात मोठे दोन कार्यक्रम होत असतात. आज ह्या कार्यक्रमाला आपण माननीय विशाल सोळंकी सरांना इथे बोलवलं आहे. सरांना ह्या लेक्चरसाठी बोलवायचं खूप खूप दिवसापासूनची इच्छा होती, पण सरांच्या बिझी बिझी शेड्यूलमधनं सरांनी आता आपल्याला वेळ दिला आहे, त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक धन्यवाद मानते. जिजाऊ फाउंडेशनची स्थापना 2018 साली रायगड पायथ्याशी जिजाऊंची जी समाधी आहे पाचाड या गावी, तिथे झाली. सर्वात पहिल्या वर्षी आपण 5 मुलींना घेऊन स्थापना केली जिजाऊ फाउंडेशनची. तेव्हा आपल्याकडे फक्त जनतावासामधल्याच 5 मुली होत्या. त्यानंतर आपण दुसऱ्या वर्षी 10, तिसऱ्या वर्षी 15, चौथ्या वर्षी असं करत करत आज सातव्या वर्षी आपल्याकडे 30 मुली आहेत. यावर्षी पण आपण 5 मुलींना घेतलेले आहे. आपण अशा मुलींना फाउंडेशनमध्ये घेतो ज्या खूप हुशार आहेत, होतकरू आहेत, सिंगल पॅरेंट्स आहे आणि त्यांना भविष्यात खरंच काही स्वप्न आहेत आणि त्यांना काहीतरी करायचं आहे. अशा मुलींसाठी आपण काम करतो. तर आपल्या फाउंडेशनचा हाच उद्देश आहे. आपल्या फाउंडेशनमधनं मुलींसाठी वेगळे वेगळे उपक्रम आपण दरवर्षी राबवत असतो. त्यामध्ये आपण शैक्षणिक साहित्य देतो मुलींना. ज्या मुली नवीन घेतो त्या मुलींसाठी आपण सॅक देतो पहिल्या वर्षी त्यांना. तसेच बाकीच्या मुलींसाठी आपण वह्या वाटप करतो. कारण का दरवर्षी आपल्या फाउंडेशनचा असा नियम आहे की आपण मुलींना दरवर्षी बुक्स देत नाही. कारण का आपण जी आठवीला मुली आहे ती नववीच्या मुलीला देते, नववीची मुलगी दहावीला देते, असे आपण पुढे पुस्तकं ते एकमेकींना शेअर करत जातो. तर आपण ह्यावेळेस मुलींना वह्या देणार आहोत. त्याचबरोबर वंचिताच्या दारी ज्ञानाची वारी हा आपण अंतर्गत कोचिंग क्लासेस सुरू केलेले आहे. त्यामध्ये माननीय अनिल गुंजाळ सर, मडके मॅडम, जागृती मॅडम यांच्या सहकार्यामुळे आपण जनतावासांमध्ये हा फ्रीमध्ये क्लास चालवतो. पुण्यामध्ये जेवढे जेवढे रिटायर्ड शिक्षक आहेत ते तिथे येऊन मुलींना शनिवार रविवार फ्रीमध्ये शिकवतात. म्हणजे जास्त करून मुलींना गणित आणि सायन्सची जी भीती असती ती भीती ह्याबरोबर दूर होती. आपण त्याचबरोबर मुलींचा सर्वांगीण विकास पण करतो. त्याबरोबर मुलींना मेहंदी, रांगोळी, अजून जे जीवनामध्ये ज्या गोष्टी त्यांना भविष्यात उपयोगी पडणार आहे अशाचे पण आपण त्यांच्यासाठी क्लासेस तिथे अवेलेबल करतो. त्याचबरोबर मुलींना आपण दहावी झाल्यानंतर MSCITचे कोर्स पण मुलींना लावतो की जेणेकरून त्या शिकता शिकता कमवू शकतात. आपल्या इथे बऱ्याच अशा काही मुली आहेत ज्या कॉलेज पण करतात आणि पार्ट टाईम जॉब पण करतात, तर त्यांच्यासाठी उपयोगी पडावा म्हणून आपण MSCIT course पण मुलींना लावलेला आहे. त्याबरोबर स्पोकन इंग्लिश क्लासेस पण आपण दरवर्षी मुलींसाठी घेतो. त्याचबरोबर दहावीच्या मुलींसाठी ज्ञान प्रबोधिनीमध्ये आपण बौद्धिक चाचणी हा मुलींसाठी घेतो, की म्हणजे भविष्यामध्ये दहावीनंतर त्यांना काय करायचं आहे हे त्यांना कळलं पाहिजे. म्हणजे त्यांचं उगाचच त्यांना आवड आहे म्हणून नाही, की त्याच्याबद्दल त्यांच्या बौद्धिक चाचणीमध्ये त्यांना कळेल त्या रिपोर्टमध्ये की यांनी कुठल्या त्यांचा कल कुठे आहे. त्याप्रमाणे आपण त्यांना चांगल्या पुण्यामधल्या चांगल्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये आपण त्या मुलींना ॲडमिशन घेऊन देतो. त्यावर तसेच आपल्या संस्थेचे वैयक्तिक ग्रंथालय पण आहे. दरवर्षी मुलींसाठी आपण दिवाळी आनंद मेळावा पण आपण साजरा करत असतो. मुलींना दिवाळीच्या एक आठवडा आधी आपण मुलींना स्वतः तुळशीबाग घेऊन जातो, मुलींना जो ड्रेस आवडतो तो मुलींना घेऊन देतो. तसेच दिवाळीच्या दिवशी मुलींना सगळे, म्हणजे फक्त जिजाऊ फाउंडेशन नाही, असे अनेक जण आहेत की जे जिजाऊ फाउंडेशनला जोडलेले आहेत, ते सगळेजण मुलींसाठी वेगळे वेगळे फराळ असो, कपडे घेण्यासाठी काही पैसे असो किंवा रांगोळी, असे आकाशकंदील, असे बरेच जण आपल्याला मदत करतात आणि त्यामुळे आपण मुलींची दिवाळी साजरी करतो. तसेच अनेक जिजाऊ फाउंडेशनमधील अनेक लोक जर असे व्याख्यान करून गेलेले आहेत ज्यांनी मुलींच्या विकासामध्ये खूप असा फरक पडलेला आहे. तसेच जागृती मॅडम आणि अर्चिता मॅडम मुलींसाठी समुपदेशनाचं पण काम करतात. मुलींना अगदी अभ्यासापासून त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्या दुसऱ्या गोष्टी, म्हणजे अगदी कोण मुलं तिला छेडतात या बाबतीत पण त्या मुलींना सहकार्य करतात आणि काउन्सिलिंग करतात, जेणेकरून त्यांची भीती दूर होईल. कारण का आई वडील घरी असताना या मुलींना बोलायला असं कोणी नसतं, त्यामुळे त्या मुली आपल्याजवळ येऊन सांगतात की मॅडम आम्हाला असा असा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही सॉल्व्ह करा. तर मडके मॅडम आणि जागृती मॅडम याच्यावर मुलींशी काउन्सिलिंग करतात. त्याचबरोबर आपण दरवर्षी मुलींसाठी शैक्षणिक सहल देतो. पहिल्या वर्षी जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचा आयुका सेंटरमध्ये आपण मुलींना नेलं होतं. दुसऱ्या वर्षी मनशक्ती केंद्र लोणावळा येथे मुलींना माइंड जिम म्हणून आहे, तिथं मुलींची आपण स्मरणशक्ती व तुमची स्मरणशक्ती कशी वाढावी, एकाग्रता कशा वाढावी याबद्दल आपण तिथं चाचण्या मुलींच्या करून आणलेल्या आहेत लोणावळ्यामध्ये व तिथे सेक्शन पण झालं आहे मनशक्तीवर. तसेच पुणे विद्यापीठमध्ये पण मुलींना आपण घेऊन गेलेलो आहे. तिथलं आपण सगळं कसं असतं आपल्या शिक्षणाचं स्ट्रक्चर ते पण आपण मुलींना दाखवलेलं आहे. तसेच मुलींना आपण पोलीस स्टेशनमध्ये पण नेलेलं आहे, कारण का या वयात मुलींना बऱ्याच वस्ती पातळीवर खूप गोष्टींना फेस करायला लागतं, खूप मुलं त्रास.